तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, गायूने बघा पायाला पिलूनी माझ्या आणि नेल पेंट लावलेल्या. हरामखोर दिप्या, तू पण बघ, स्त्रियांच्यावर खूप नजर ठेवतोस, बॉडीला खूप बघतोस, केसांना बघतोस. आता तुम्हाला रेकॉर्डिंग घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी मी. आणि दुसरी गोष्ट, ह्या दलिंद्र्यानं माझ्या बहिणीला किती त्रास दिलाय तो तुम्हाला लवकरच टाकते. माझे दीर काय म्हणते ते पण ऐका आणि मी रेकॉर्डिंग टाकते म्हणून तुम्हाला सांगितलेलं, तुम्ही स्वतः ऐका. माझ्या घरात मी जी व्हिडिओ तुम्हाला थोडंफार सांगितलेलं माझ्या सासऱ्याबद्दल, कारण राजश्रीचं असं झाल्यापासून आमचं हॉस्पिटलचं मी जाते ते पण दाखवत नाही मी तुम्हाला कधी कधी, कारण का खूप काय घटना घडलेली आहे सोशल मीडियावर. समजणारे कमी आणि बोलून दाखवणारे खूप आहेत. जसं हे दलिंद्र आहे ना, ह्या दलिंद्र्यासारखेच असते बोलून दाखवणारे. तर माझ्या दिराला म्हणतो, तुमचे आई वडील ठीक आहे का, तू रेकॉर्डिंग आहे का? आणि दीर म्हणतोय त्यांना काहीच माहीत नाही. दिरांना माझ्या जेव्हा तिची रेकॉर्डिंग हे जी हे बोलायला स्टार्ट केलं ना, मी अफवा करते, त्यामुळं माझ्या दिरानी हा मी भरून ह्याच्याकडून काय काय काढून घेतलं आणि हे काय काय कबूल झालं आणि काय काय माझ्याबद्दल घाण बोलतोय. माझ्या बहिणीला एक एक दीड दीड वाजेपर्यंत रडवलं ह्या कुत्र्यानं, ह्या दिप्यानं. हिंगणगाद्याचा दिप्या, राजश्रीचा दीर म्हणायला लाज वाटते. आणि व्हिडिओमध्ये जेवढा बकलाय ना, मला फोन केला, मला मना केला होता गायूबद्दल हे वगैरे, तुला का नाही चपलीनं मारले जसं कमेंट केलं ना माझ्या बहिणीनं, एक नंबर तुम्ही कमेंट केलेला आहे. ह्याला जोड्यानं चपलीनं मारून गावातनं वरात काढली तरी कमीच आहे. ठीक आहे, तर रेकॉर्डिंग ऐका तुम्ही. माझ्या सासऱ्याच्या पायाबद्दल सांगितलं नाही, माझ्या सासऱ्याचं पाय का नाही, हे पाय नाही ताई जी मावशी बघायला आले ती त्यांना माहीत आहे. जो पहिलं काम करताना ट्रॅक्टरवर ॲक्सिडेंट झाला आहे, तर पाय नाही कृष्णा चॅरिटेबलच्या डॉक्टरांनी फक्त का नाही, फक्त आणि फक्त नावासाठी ह्यांनी तुमच्या जावई बापूंनी नावासाठी पाय म्हणून ठेवलेला आहे, नुसतं आधार म्हणून, नाहीतर पाय आमच्या सासऱ्याचा व्यवस्थित नाही. तर आतापर्यंत ठीक होता, अचानकच ती शुगर वाढली, काय पावसा पाण्याचं रिॲक्शन झालं. मग माझ्या दिराला सासऱ्यांना का नाही पायाचं तुम्हाला दाखवलं ना, माझ्या दिराने जाऊ जेवत पण नव्हते, असली अवस्था सासऱ्याची माझ्या पायात झालेलं. असं कृष्णा चॅरिटेबलला नेलं का नाही, तिथं त्याचं म्हणजे स्किन दुसऱ्या जागेचं स्किन काढून पायावर नुसतं असं लावलेलं, ती स्किन असं पुसून काढल्यावर पाय बघायला पाहिजे होतं, लाल भडक गाजरासारखं झालेलं, फोटो आलेलं, डोकं हात लावून बसलेलो आम्ही दोघं. तर ह्यो दलिंद्र म्हणतो, काय अफवा उठतीस होय रे हरामखोरा, माझ्या घरात कशाला ताकझाक दुसऱ्यांच्या, तुला जोड्यानं मारायला पाहिजे. तू सारखं म्हणतोस माझे काय सरपंच, माझा सरपंच, तुला सरपंचाची लई तू कौतुक करत असतो. तुला सरपंचानं हे रेकॉर्डिंग आहे का, त्याला सरपंचाला पण ऑप्शन विचारते की त्यानं शिकवलंय का, तुम्ही रेकॉर्डिंग आहे का?
हा, बोला की.
काय चाललंय?
काय निवांत आहे बघा.
काय उद्योग नाही चालू आहे?
हा.
काम नाही चालू?
काम चालू आहे, आता पुण्यालाच आहे.
होय, पुण्याला आहे होय.
हा.
काय घेऊन गेला?
गुळ भरून आलो तो गुळ.
होय होय.
हम्म, हम्म.
बाकीचं काय?
काय म्हणते तब्येत वडिलांची आईची?
हाय हाय, निवांत आहेत म्हणायचं, काय अडचण नाही आता.
चांगली आहे ती ना?
हो हो, आहेत आहेत.
मग तुमची जी ही कशी अफवा होती त्या काय बी मग?
कशाची?
आजारी आहे ते, त्यांच्या पायाचं ऑपरेशन करायचं आहे.
हा, ती शुगर वाढली ना त्यासनी.
दिल्लीला न्यायचं आहे.
हा, शुगर वाढलेली आहे. शुगर वाढल्यामुळे काय झालं, ती जी त्यांना पहिलं जे ऍक्सिडेंट झालेलं पाय आहे का नाही, त्याची जखम बरी होईना झाली.
हा. होय.
हा, मग ते आता शुगरच्या गोळ्या चालू केल्यात, पण ते काय इथला आपल्याला दवाखाना आता परवडना झालाय ना तो.
हा.
म्हणजे ते काय आजारी वगैरे असं काय नाही, फक्त ते साखर जास्त व्हायला लागली.
होय.
हा, 270 290 अशी साखर होत्या, त्यामुळे ती जखमच बरी होईना.
हा.
हा, म्हणून त्याला म्हटलं बाबा रिझर्वेशन वगैरे कर, तिथं आणून सोडतो, मग स्टेटमेंट वगैरे करून टाक म्हटलं, तिथं काय होईल ते.
हा. हं.
आता इथं आपण कृष्णेला गेलो होतो तर कृष्णावाला म्हणला 1.5-2 लाख रुपये खर्च आहे त्याला.
हा.
हा, ती बघायला लागलं म्हणला पाय कुठनं कुठपर्यंत, म्हणजे आतनं वरनं चांगला दिसतोय पण आतनं त्याला पू झालाय आतनं.
हा.
हा, त्यामुळं ते त्यांना ते सुई टोचली तरी ती दुकानं झाली, म्हणजे साखर जास्त झाली.
हा.
ते आता काय त्याने एक महिन्याचा कोर्स दिलाय, पण ते काय फरक पडेना झाला त्यात.
होय.
हा हा. त्यांना काय ताप वगैरे काय नाही, असं काय प्रॉब्लेम नाही त्यांना. ते साखरच जरा जास्त झाली त्यांना.
होय. हा.
त्याच्यामुळे साखर वाढली. नाही तर तसं गोड काय खात पण नाही, चहा वगैरे काय पेत पण नाही ते.
काय सांग, त्याला फोन बिन येतो का?
मला कशाला फोन करतोय तो?
नाही होय.
ते हा.
आता माझ्याकडे जिथं तिथं तिला पाहिजे तिथं सगळं दिलं ना, आता माझीच बदनामी करायला लागली.
होय, कशाची?
व्हिडिओ बनवते काय बी ती माणसं बादन त्यासनी माझ्यावर काय उपकार केलं का? केला तर सुद्धा पैसे दिलं.
हा हा हा.
पेट्रोलचं सुद्धा पैसे त्यांनी घेतलं. आता काय मी मागं लागलो होतो का तुमच्या? तिला सांगितलं तर मी सांगताना त्या पोरीला व्हिडिओ बनवू नका, व्हिडिओ धाव नका, तिनं ऐकलं नाही.
हा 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 हा.
हा, ती पोरगी व्हिडिओ मध्ये नाचवायची, हे काय बरोबर आहे का तुम्ही सांगा? तुम्ही सांगा, आम्ही काय मागं लागलो होतो का हिच्या पोरगी सांभाळ पोरगी सांभाळ म्हणून? हा, बळजबरीनं तुम्ही नेली का? आम्ही दिलेली नाही. हा, मग आता तिचं काय खर्च आहे तो कराय ना देवी. आता कुठले बी आता तुम्ही एखादं पोर सांभाळ घेतलं तर ती काय त्याच्या आई बापाला खर्च मागायचा का तुम्ही सारखा? हा?
आपणाला हवंच आहे, आपणाला त्यांचं लाटायचं आहे म्हणून तुम्ही करताय. तुम्हाला मिळते का काय? आम्हाला काय 10 रुपये मिळते का त्यात? पर्यंत एवढं पैसे खाल्लं, सगळं हे केलं, आम्ही काय तुम्हाला म्हणलोय का? मग आमचं कशाला तुम्ही सारखं आमचं नाव काढता हे म्हणणं आहे ना.
हा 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 व्हिडिओ टाकलाय का त्यांनी बनवून?
हा, टाकते सारखं व्हिडिओ. आता पहिलं नव्हतं, आता पहिलं लय चांगलं लय चांगलं ना, आता एकाएकी आम्ही कसं बाद झालो असं आहे ना. मग कायदेशीर चाललो का नाही परत लय मागात पडेल म्हणावं. आम्ही आपलं म्हणतो जाऊ दे, आहे की आपली, आहे की आपली. एका पायावर पोरगी इथं आणून घालवायला लावेल म्हणावं मी. हा, एकाच पायावर. ती काय तुमचा काय संबंध बी नाही. पोरगी ह्या गावची आहे, ही रहिवासी आहे, इथलं रागात आहे ती.
हा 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 हा
आता नियमानं तुमचा काही अधिकार चालत नाही रानगाला पोरगी तिथं सांभाळायचा. उगं नोकरी बी जाईल आणि सगळंच जाईल पुन्हा. उगं कोर्टात केस टाकली का नाही पुन्हा मग लय अवघड जाईल. पण आम्ही तुमचं नाव तरी काढतोय का? आम्ही काय तुमची आजपर्यंत बदनामी केली का तुमच्या घरादाराची कावा? तुम्ही काय म्हणून आमची बदनामी करताय? आज रोजी आम्ही त्याला रुपये एवढं घातले तर इथं निस्तार तुम्ही येताय का? आम्हीच निस्तारलोय सगळं. हा, मग आम्ही तुमचं वाईट काय केलंय सांगा की. तुम्हाला पाहिजे ती दिलंय, पाहिजे ती नेताय, पाहिजे ते कागद कुठं नसेल तिथं पोचवलाय. आणि कशाला बुवाच्या पुन्हा वर चांगल्या करायच्या सगळं काढून घेऊन? हा, नियमानं वागा की.
माणसाला
आम्ही तुमच्या अहो काय ती व्हिडिओ बनवते ती, काय ती गाणी बनवते ती, काय ती केस सोडून मोकळी. अहो हे पटतंय का? असलं तुम्ही जगाला धावताय काय? हा, लाज आबरू लाज वाटायला लागली ती बघून.
असं
हा, पैसा, हा, हे पैशासाठी चाललंय हो. हे पैसे मिळतात ना. हा, वरनं पैसे त्याचे त्या चॅनलचे मिळते म्हणून काही करायला लागले. ते मी त्यांनी सांगताना सांगितलं होतं. ती तर काय म्हणली पोरगी आम्ही युट्यूबला अजिबात धावत नाही. रोज पोरगी युट्यूबला धावते.
होय, नाही मी बोलतो, मला काय माहिती नाही गोष्ट.
आम्ही मी ते फोन करत नाही काय नाही, कारण काय तो संत्याला मिळाले ती आज विषय संपला ना.
हा हा हा
हा, आज रोजी त्या संत्याला लय शिव्या देत होती, लय संत्याचं हे करत होती. तुम्ही एक झाला म्हणल्या आम्हाला काय माहिती होत होती.
माणूस बदल.
मग आम्ही आता तुम्ही सांगा, आम्ही काय पोरीला रोज फोन करायचं काम आहे, आम्हाला माहिती आहे ना. हा, तुम्ही आमच्यातला एक तरी नियम पाळला का तुम्ही सांगितलेला?
हा, काय काय तुमचं बोलणं झालं होतं त्यांच्या बरोबर?
त्यातनी मी म्हणलो होतो तुम्ही आपलं पोरगी युट्यूबला जाऊ नका, ही बंद करा, व्हिडिओ बंद करा तुम्ही.
टाकू नका. बरं, हा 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 हा, पोरीचा, बरं, हा.
हा, पहिल्यापर्यंत आम्ही तीच त्यातनी सांगत आलो. आमची बदनामी तुम्ही बिनकामाची करू नका हो. आमचे काय तुमचा आमचा संबंध आहे?
हा हा हा
हा, आज रोजी तुमच्या घराची आम्ही बदनामी अशी काय बी केली तुम्हाला पटेल का?
हा?
म्हणजे नावं घेतल्यात का त्यात आपली?
तुम्ही काय इथं हा?
नावं घेतल्यात का त्यात आपली?
नाव म्हणजे कळतंच की हो, दिसतेच की ते नाव म्हणजे आता माझंच आलं की मी पेट्रोलला पैसे त्या माणसाला सुद्धा आम्ही दिलं असं काय आम्ही ऐकतच नाही ती बाजू.
म्हणजे आपल्या मनाला लागलं ते.
हा, मनाला लागलं. मी काय तुम्हाला म्हणलं होतं का पैसे द्या आम्हाला? आता इथं तुम्ही
बाकी कोणाला माहित नाही, पण आपल्याला माहित झालं की ते आपणच गेलो होतो, बरोबर आहे.
हा, तुम्ही सांगा पेट्रोलचं 100-150 रुपये दिलं तर ती तुम्ही खंबून काढता, इथं 2000चं काम बुडवून मी गेलो, त्याचं काय आहे का?
नाही नाही नाही.
हा? दिवसाचा गोटा झाला आणि तुम्ही दीड जमलेलं ते पेट्रोलचं कौतिक मला सांगताय गे.
<laughs>
हा, मी काय तुम्हाला म्हणलं होतं मला तेलाचा खर्च द्या किंवा जबरदस्ती. तिथं गेलो, इथली कागदपत्र किती वेळा दाखले सकट तुम्हाला परत का त्याचा पैसे तुम्हाला द्या म्हणलंय का आम्ही? हा, त्या कडेगावपर्यंत हेलपाट घातलं, पुन्हा एकदा तिकडे गेलो गाडीवरनं, तिकडला दिवस गेला वाया, माहिती आहे का नाही तुम्हाला? हा, पण आम्ही म्हटलं होतं का आम्हाला तुम्ही खर्च द्या ना आम्हाला पैसे द्या? हा, मग आता ते जमिनीचे पैसे तर ते तुंबेन ती आई पैसे ती वावर खाते, मी त्याचं काय कसपाट सुद्धा माझ्याकडे नाही, त्यामुळे माझं काय द्यायचं काम आहे हो पैसे?
हा हा, वावर कोणाकडे आहे ते?
ते मागल्या आईकडे सवतर आईकडेच आहे हो.
होय.
हा, करून खाऊ द्या नियमानं कायदेशीर 18 वर्ष काय सुद्धा चालत नाही त्यांचं सुद्धा त्या पोरीचं सुद्धा. हा, पूर्ण झाल्यावर तुम्ही नाही त्यावरच घरावर ह्याच्यावर कब्जा कराय म्हणजे ही कुठली पद्धत तुमची?
हा, अवघडच आहे.
हा, हा, आता तुमचा निदान
रक्ताचे म्हणल्यावर सोडून चालतंय होय.
हा, तुम्ही विचार करा, आज रोजी आता आम्ही बी रोजगारच करतोय, आज रोजी रोजगार करून आम्ही 5 आणि 10 टक्क्यानं पैसे उचलून त्याला घातलं, आमचा आत्मा किती ताळत असेल सांगा की. तुम्ही 5-10 रुपयासाठी कौतिक आम्हाला सांगताय.
आयला व्हिडिओ बघितला नाही, मला जरा सेंड करता का देव?
हा,
व्हिडिओ मला जरा पाठवता का देव? म्हणजे त्यांना व्यवस्थित जरा विचारतो ना, काय भानगड झाली बाबा, मला तर कळू दे त्यांच्याकडनं काय चुकी झाली आहे.
आता ते मला हा, सेंड करा येत नाही, पण कोणाकडे तरी मी करून घेईन तुम्हाला.
हा, मला पाठवा, म्हणजे मी विचारतो ना डायरेक्ट बाबा त्यांच्याकडनं काय चुकी झाली.
पाठवीन ते सगळं व्हिडिओ त्यांचं. हा.
हा, काय चुकी झाली की एवढा मोठा तुम्ही आरोप करून व्हिडिओ टाकला त्यासनी.
हा.
म्हणजे मला विचारता येईल डायरेक्ट त्यांना.
हा.
कसं आहे, व्हिडिओ बघायला माझ्याकडे वेळ नसतो, आपल्याकडे आहे गाडी.
मी सुद्धा बघत नाही हो, कवा तरी आपल्या ती, पण आम्ही त्यांचा एकही व्हिडिओ बघत नाही.
हा हा हा.
दुसरेच माणसं आम्हाला सांगते, आम्हाला त्यात तथ्य बी नाही त्यांचा व्हिडिओ बघितला नाही.
म्हणजे
हा, आम्हाला काय फरक पडत नाही, आम्हाला माहिती आहे आमच्या गावात काय किंमत आहे आम्हाला आजूबाजूला, त्यामुळे आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही. पण हे असलं करू नका, चांगलं नाही.
मला का नाही संध्याकाळपर्यंत व्हिडिओ पाठवा, मी त्यांना संध्याकाळी कॉल करतो.
स्वतःची बन गेली ह्या व्हिडिओ बनवण्यानं, टेन्शन घेण्यानं मेंदू वायबल झाला. हा, पण हे असलं काय चांगलं नाही हो. हा.
आयला नाही.
ती काय गाणी ती काय गाणी काय म्हणायची आणि ती हिडिओ काय केस सोडून धावायचं आणि काय काय धावते द्यावं काय त्याला अरे इतकं लाकेर होऊन चालतंय.
ठीक आहे, मी काय करतो तुम्हाला एक 5 वाजता कॉल करतो. आता जरा ट्रॉफिकमध्ये आहे.
हा.
मग जरा निवांत वेळ भेटला की मी तुम्हाला संध्याकाळी कॉल करतो, मग तुम्ही पण निवांत असाल त्यावेळेला.
हा.
चालेल चालेल, ठेवू का?
चालतंय, संध्याकाळ करा निवांत वेळ.
हो हो, तेच की निवांत वेळेत करतो तुम्हाला फोन. हा.
ठीक आहे.
मेन रेकॉर्डिंग जे आहे आता कोर्टात सबमिट करते. हे जी ह्याला सुट्टी नाही आता, ह्याला दाखवते कुत्र्याला, जोड्यानं नाही मारलं तर बघा. तुम्हाला सांगते, ह्या हरामीनं काय सांगितलं, दलिंद्र चोर, माझ्या बहिणीचा पैसा खाणारा, माझ्या बहिणीच्या पैशावर गाडी घेतलीस. तो म्हणतोय मला, काय म्हणतोय त्या रेकॉर्डिंगमध्ये की त्याला लय आईबाप बनायचं आवड आहे, तर नेलंय तर विचारायचं कशाला आणि सांभाळायचं, आम्ही फोन करायचं कशाला. ऐका, तो दुसरा म्हणतोय की गायूचा पण काही अधिकार नाही त्या जाग्यावर आणि घरावर 18 वर्षापर्यंत, म्हणजे हेच अधिकार आहे, ह्योच गायूच्या हिस्सा झालेला आहे, म्हणजे ही काय अधिकार नाही, ह्या माकडाचाच अधिकार आहे. आणि दुसरं म्हणतोय माझ्याबद्दल काय बोललं, मला सांगा माझ्या मावशी बहिणींनो यूट्यूबवर, तुझ्याच बायकोला ह्याच्याच बायकोला कुणी पुरुष असा बोलला तर ह्या माणसानं काय केलं असेल, केलं असतं. मला सरपंचाला पण म्हणायचं, आया बहिणीला तुमच्या गावातल्या ना हिंगणगाद्याच्या गावातल्या माणसांना पण बोलायचं आहे, तुम्ही कोण सपोर्ट करत नाही ही सर्व माहीत आहे. सर्व राजश्री होती, दादू स्वतः बोलत होता, ह्याचा भाव तिथल्या बायकाबरोबर बोलत होते ना मी राजश्री असताना, हिची लायकी काय आहे ती माहीत झाली. आता मी काढलेलं आहे लायकी हिची माहीत झालेली आहे, संपूर्ण माहिती घेऊनच व्हिडिओ बनवत असते, अशी नाही बनवत. तर हिची लायकी काय नाही. पण तुमच्या नावाने हिंगणगाद्याच्या नागरिकांना विचारते, तुमच्या नावानं हा बोंबलत असतो, माझी गाव अशी आहेत, माझं गाव तसं आहे, माझ्या गावानं मला सपोर्ट करते ती ती, तर ही तुमच्याच गावात तुमच्या बहिणीवर, तुमच्या आईच्याबद्दल, तुमच्या मुलींबद्दल जो शब्द मला वापरला आहे तो शब्द तुम्हाला वापरला की कसं वाटेल, कसं वाटेल? व्हिडिओ बनवते माझ्या घरात, माझ्या नवऱ्याचं पैसे कपडे घालते, माझ्या नवऱ्याच्या जीवावर मी आयुष करते, तू कोण कुत्रं बोलणारा मला कुत्रा? माझ्या बहिणीला किती पिडून काढलेस, एवढा इनामदार होतास, पैसावाला होतास दिप्या, तर वैर माझ्या बहिणीचा पैसा उद्याच बघ सगळं सबूत दुसऱ्या चॅनलवर. ह्या हरामीचं का नाही स्वतः तोंडानं बोललेलं माझ्या बहिणीसोबत. राजश्री कशी गिडगिडत होती, राजश्री कंप्लेंट करायला जात होती तर ह्यो काय म्हणला होता, हे सगळे संपूर्ण माहिती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये असला मोठा सबूत आहे. असे हजार आहेत बडशे, 100 बडकर एक आहेत, पण उद्या एक तुम्हाला राजश्री जयश्री सिस्टरवर लवकरच व्हिडिओ येईल आणि तिथं पण बघा. तर मला हिंगणगादे नागरिकांना म्हणायचं आहे, तुम्ही गप्प बसला असता मी त्याच्या घरी येते खायला. आली होती कुत्र्या तुझ्या घरी, पाणी सुद्धा पेत नाही मी, पाणी मी पाण्याचा थेंब सुद्धा नाही घेतला हरामी दिप्या. आणि तू इतकं घाण बोलतोयस. तू मला कधी बोलला होतास की गायूला व्हिडिओमध्ये घेऊ नकोस? तू आई बाप आहेस. अरे भाव मरत होतास, तू घरात बसला होतास. माझी बहीण गेली तडपडून तडपडून, भाव एवढा तडपडून चालला होता. ज्या दिवशी तू गेलास, सांगून आलास, तुला पैसे लय मी घातलंय, तुझा पाण्यासारखा चाललाय दादिया, तू वाचणार नाहीस, ह्याच जाग्यावर दिदी मिल या जीजी, तू वाचणार नाही, डॉक्टरनी गॅरंटी दिली नाही, ऑक्सिजन लवकर खाली झालं व्हेंटिलेटरचं. आणि त्याच दिवशी 2 तासात तडपडून गेला राजश्रीचा नवरा, ह्याचा भाव दादू 2 तासात. माझ्या नवऱ्याचं 7 लाख रुपये खर्च आलेत हरामी, तू दे. हा, तू किती the less? राजश्रीनं ऑलरेडी सोशल मीडियावर, मी सांगण्यापेक्षा राजश्रीचं खरं सोशल मीडियावर माधुरीताईंच्या व्हिडिओवर लाईव्हवर जाऊन सांगून आली हरामी. आणि तू म्हणतोयस की मी पैसा, काय पैसा खाल्ला रे? कसला पैसा खाल्लाय सांग ना. व्हिडिओ बनवते ती हिंमतीने करते. तुझ्यासारखं चोर आहेस तू, गाडी घेऊन बसलायस राजश्रीच्या हे जो दादूच्या गायूच्या पप्पाच्या करुणाचं निधन झालेलं पैसे घेऊन मुलाला गाडी घेऊन दिलीस हरामखोरा. तुझ्या लेकाची किती संकेत, तुझ्या संख्याची किती तुला काळजी आहे. माझ्या माझ्या मुलीची नाही, तुझीच मुलगी असती तर तू असा केला असता का? होय र, त्या मुलीचं पैसे घेऊन तू तुझ्या लेकाला गाडी घेऊन दिलीस, चालवतोय तुझा लेक गाडी, तर तुझी लेक असती तर तू असा केला असता का? हरामखोरा, तुला लय तळतळ लागणार आहे त्या दोघांची. आणि आम्हाला म्हणतोय सोय आई बाप बनायची लय हाऊस होती, नेलंय त्यांचं ती, आम्ही कशाला फोन करायचं? आणि काय माझ्या नवऱ्याची नोकरी घालवणार. आणि दुसरं काय म्हणतं ऐकलं ना, कपड्याबद्दल केसांबद्दल काय लाज वाटती. पहिलं म्हणतो, माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे, मला म्हणतो की उपकार केला का मला म्हणतो. अरे हरामखोरा, तू उपकार केलास का? 7 लाख घातलेत, आम्ही माणुसकी बघतो. 8 महिन्याचा माझा दाजी होता, जन्माचा विचार केला, तू जन्माचा भाव असून हराम दलिंद्र आहेस. दुसरी गोष्ट, पैशात गेलेल्याचं आम्ही आज न उद्या फेडू, पैसे गेलेल्याचं दुःख नाही, पण आम्हाला ती वाचले नाहीत, तो दोघं पण वाचले नाहीत, त्याचं दुःख आहे आम्हाला. पण ह्यो सदान कदा ह्याचंच पैशाचं गेलेलंच काढतं. आता काय म्हणतोय बघितलं ना काय, तिचं काय अधिकार नाही मुलीचं, पण नेलंय त्यांनी आईबाप बनून, तर निस्तरायचं, आम्ही का फोन करायचं? मग म्हणतो काय काय आपोआप आणून घरी सोडावं लागल मुलगीला. तू एवढा इनामदार नाही लागून गेला का तू? तुला जोड्यानं मारते ती विसरलं वैर. इनामदार लागून नाही गेलास, एखाद्याच्या बायकोला नाव ठेवतोयस, आईला मुलीला नाव ठेवतोस हरामखोरा दिप्या. आणि म्हणतोयस काय आरुतुरू बोलतोयस वैर, तुझी अवकात आहे का माझ्या बरं तिथं माझ्या दिरावला बोलायला? म्हणतोयस ती तिला म्हणलं होतं मी, तू कधी रे बोलला होतास? तुझी अवकात, तुझी जबान तरी गायीबद्दल बाहेर काढ. जसं डोळे आमच्यासारख्यावर ठेवतोस, मुलीवर ठेवण्याला कमी नाही तू. तू कसला आहेस, कुठं कुठं काय चाललंय तुझं हे सगळं डिटेल मला माहीत आहे, पण तोंड सोशल मीडियावर खोलं ना झाली तुझं खोलीन, ठीक आहे. आणि तू एवढा म्हणतोयस ना संतोष भावाला त्याचा भावन ती लई हे झालेत आणि पहिलं लई बोलायची. अरे गायूबद्दलच बोलले. माझ्या भाव आई बापाला मी सोडलेलं नाही. माझ्या आई बापाला दिलेलं सुद्धा मी केलेलं आहे. माझ्या दिप्या, तू कोण? ती बांध नसतं का ह्याचा काय रानाचा, तो पण नाहीस माझ्यासाठी. तू तू कोण आहेस? मी लेकीसाठी मी तडपडून मी मला माहित आहे कुणाच्या अवकात किती आहे, कुण माझ्या मुलीला बघतेत, कुणाच्या अवकात काय आहे. माझी बहीण सगळं सांगून गेली तुझी करामत. तुझा भाव सांगत होता दादू, एक एक सांगत होता किती दलिंद्र आहेस, किती नीच आहेस, किती काय आहे तोंडावरनं. अरे वास मारतोस घाणेरडा अवलाद, शेजारी बसलास तर आणि दुसऱ्यांच्या बायकावर डोळा ठेवतोस वय हरामखोरा. आई बाप बनणार आणि ही बनणार, तुला लाज वाटली का रे मला बोलायला असे शब्द? माझ्या भावाची लायकी काढतो, माझी काढतोस ना. सांगते की तू काय म्हणतोस, सावत्र आईपशी रान आहे. तुझ्या सावत्र आईबद्दल, तुझ्या सावत्र भावाबद्दल किती घाण बोलत होतास माझ्यासमोर. तू तर जहेर देऊन मारायचा प्रयत्न केला होतास ना. मला म्हणतेस ना की सावत्र आई आणि ते अक्षय आणि त्याच्या आईबद्दल माझ्या पुढं किती र तू तुंतो ना, किती घाण घाण बोलत होतास. कंप्लीट के 5-6 दिवस त्याला आत नेलं, चोपलं चांगलं, 1.5-2 लाख रुपये घालून त्याला सोडवून आलं. अक्षय बघ माझ्यापाशी लय काय आहे या दीप्याचं. तू बोलत होतास ना, मला सांग की तुझ्या सावत्र आईबद्दल मी भावासाठी सोशल मीडियावरच बोलले. अरे घाबरत नाही मी माझ्या मुलीसाठी. माझ्या आईबापांना मी म्हणते ना, हट्ट केली तर ती हट्ट तोडलेली. 2 वर्ष आमची एकामेकाची तोंड का आम्ही बघत नव्हतो एवढी शिवगा तूच बघितलेस ना. तू कोण आहेस माझ्या मुलीचं बघणारं, कर्तव्य करणारं? अरे एक फोन माहीत आहे का तुला? एक फोन नाही. तू आलास तेव्हा एक काय घेऊन आला होतास का? का घेतलंस मग पैसे? अरे कुठले कागदपत्र the less? तुझ्या घरात होतं राजश्रीच्या मिस्टराचं मृत्यू दाखला आणि राजश्रीचं फक्त 10,000 वेळा फोन केलं, फोन स्विच ऑफ करायचा, फोन उचलायचा नाहीस का? मी तिथं नव्हती, दिरांबर बोलत नव्हती, आईबापाबर बोलत नव्हती, तुला सांगितलेलं. मी इथं अग्नीला आलोय, पाहुण्यात आलोय, हेच करायचा ना. जेव्हा मी खवळायची एखाद दिवस जाऊन तू केलंस काय? राजश्रीचा मृत्यू दाखला एकच दिलास ना. ह्याच्या अदरवाईज तू काय मदत केलीस? जिथं जाशील ना तिथं पैसे दिलेले आहेत. अजून म्हणते मला भीती नाही. काय 100-150 म्हणतोस, तुला लाज वाटती का? तेवढं म्हणतोस ठीक आहे, तुझ्या तोंडानं तू तेवढंच कबूल केलं, मी तेवढंच बोलते. ती पण घ्यायला लाज वाटली का? लाज वाटली का तुला? लाज वाटली का? उपकार करतोयस म्हणतोयस ना तू, येण्या जाण्याचं सुद्धा तुझं पैसे रे, खाण्यापिण्याचं पण देते. तर विचार कर तुझ्या भावाला किती छळ केलेस. त्यानं बरोबर सांगितलंय. माझी बहीण म्हणली होती, ताई मुलगा असला तर मी जाईन तिथं. लय नीच आहे हा माणूस. त्याचं ऑलरेडी तुझं सांगून गेली, तुझी रेकॉर्डिंग उद्या सांगते, पडल बघ. तुझे सबूत काय काय आहेत ना, उद्या सगळं तुझ्या तोंडानं बकलेलं, माझ्या बहिणीनं सांगितलेलं, तुला गिडगिडून रडलेली, सगळं व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवर येईल. आणि ह्या माणसानं लय छळ केलाय राजश्रीचा, एक दिवस बघाय नाही आला. 3 वर्षानंतर आता माझी मुलगी फिरली म्हणून डोळं उघडलंय. तुझ्या डोळ्यात का नाही चटणी घालून दोन्ही डोळं काढून गोट्या खेळीन, गोट्या इथं गट्ट्या खेळीन. ठीक आहे दिप्या, जसं तुझा एक आहे ना त्याचा विचार करतोस ना, तशी माझी मुलगी आहे, त्याचा विचार जर केला असता ना, तो पैसे जर नाही फेकलास, तू घेऊन गाडी घेऊन दिलंस तुझ्या तुझ्या मुलाला नाही दिलंस, तुझ्या अवस्था अशी होणार आहे. तुझ्या सावत्र आई भाव बहिणीबद्दल काय काय घाण घाण बोललास ती पण आठवणीत आहे ना देणार. काय काय करामत बोललीस माझ्या भावाबद्दल गेलायस तर मी का काढणार नाही? माझी लायकी माझ्या देरांपुढं काढतोयस, त्यांच्या पुढं माझी आहे ती माझी, आणि माझ्या काढतोयस. तुझ्या तू सावत्र आई भावाचं बहिणीचं सख्या भावाचं झालं नाहीस तू. आ वहिनीला बघाय नाही आलास, भावाला रडत होती माझी बहीण पाया पडून, दा भाऊजी पैसे द्या 10-5 हजार, 1,20,000ची इंजेक्शन करायची होती मला, दिना ती कोणी यावं, मी गुरं बांधतोय, शिळी बांधतोय, डोर बांधतोय. अरे लाज वाटती का? आणि मी घातलाय पाण्यासारखं, काय घातलास आणि मी काय पैसे खाल्लंय? हे जर सब तू जर नाही समी ही करून दिलंस, काय कुठं खाल्लंय आम्ही पैसे, कसलं पैसे हरामखोरा? माझ्या नवऱ्यानं 7 लाख रुपये घातले, ते कोण देणार? तू दे. तू म्हणतोयस ना सका भाव नाही झाला, तू काय, आम्ही पैशाचं बघत नाही, माणुसकी बघतो म्हणून माझ्या नवऱ्यानं माणुसकी बघून घातलेला आहे. दे माझ्या पैशा नवऱ्याचं. उद्याच बघा सबूत येईल. आणि तुम्ही ऐकलंच ना, तुम्ही सांगा तुम्हाला हा रेकॉर्डिंग ऐकून कशी वाटली? माझ्याबद्दल बोलला, हे कुठल्या पण बाईला असंच बोलत असेल ना, कुठली पण स्त्री मुलगी असू, वयस्कर असू, माझ्यासारखी असू, माझ्यापेक्षा लहान असू, हे कसल्या नजरेनं बघत असेल? मला तर कधी बघितलं नाही. काय व्हिडिओ काय काय मी कपडेच घालून बसले ना हरामखोरा, तुझ्यासारख्याला उघडं नागडं करून बघ पुण्यात मारत होती तू दलिंद्र, तुझ्यासारखेच आहेत ती. एखाद्या बारक्या मुलीवर वयस्कर असू दे वय नसू, आमच्या वयाच्या वर लक्ष ठेवणारा नालायक दिप्या तूच आहेस. तुझ्यासारख्या दलिंद्रेत आहेत म्हणून उघडी नागडी करून माणसं मारायला लागलेत. तुला का नाही, तुला सोडणार नाही ढिलं आत्ता नाही, मी राहून दे. संतोषला पण बसवलेलं, तो सरपंचाचा एक सांगत असतो सारखा की माझा सरपंच असा म्हणतोय, सरपंचाला कागदपत्र पाठवली ना, तो सरपंचाला लावून म्हणतो नाही जोडायचं नाही कागदपत्र, त्यांचा अधिकार. अरे हरामखोरा लालची, त्या मुलीचं 3 वर्ष झालं, त्या मुलीचं नाव नोंद कर म्हणलं होतं फक्त, तर तू आजपर्यंत नाव नोंद केलं नाहीस. अजून म्हणतो घरावर काय अधिकार त्या मुलगीचा, पाणी घालीन पाणी, तुला माहीत आहे ना, खालनं वरपर्यंत तुला पाणी, नाकातनं डोळ्यातनं पाणी जाईन तेवढं पाणी तुला बुडवून मारीन.
एवढंच भान ठेव. बसलोय तसं नाही, खाल्ले ना शिव्या माझ्या नवऱ्याच्या. बायकोला बोलल्यावर गबसतं वे का म्हणत होतास त्यावेळी? तत्ता तत्ता का करत होतास? असं ऐकल्यानंतर फोन का काटलास? पैर एवढी हिंमत आहे ना दिल्या तुझ्या बायकोला माझ्या नवऱ्या तर देणार नाही, थुकत पण नाही तुमच्यासारख्या, तुझ्यासारख्या माणसाला. कुठल्या स्त्रीला म्हणजे का नाही देवीचं रूप मानते, ती लक्ष्मी मानते. अरे हरामखोरा, तुझ्या माझ्या जागी दुसरं कुणी बोललं, माझ्या जागी तुझ्याच बायकोला बोलले तर तू कसा बोललास? म्हणून तुला ती धडा शिकवण्याचा खूप चालू आहे. तू थांब, तुला नवरी बनवूनच आणते दिल्लीला. तर बघा असा आहे, उद्या लवकरच व्हिडिओ येईल, तोपर्यंत वेट अँड वॉच करा.